नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. संस्कार मतिमंद शाळेतील मुलींच्या हस्ते हिंदू एकता गणेश मंडळातील गणरायाची करण्यात आली आरती. धुळे शहरातील गली नंबर पाच येथे हिंदू एकता गणेश मंडळाच्या वतीने गेल्या अनेक वर्षाची परंपरा कायम ठेवत यावर्षी देखील गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. दरम्यान मंडळातर्फे दहा दिवस विविध धार्मिक कार्यक्रमासह सामाजिक उपक्रम या निमित्ताने राबविले जात आहेत. हिंदू एकता मंडळाचे संस्थापक अध्यक्ष हिरामणआप्पा गवळी यांच्या नेतृत्वात या मंडळाची स्थापना करण्यात आलेली आहे. दरम्यान आज रोजी मंडळाकडून श्री संस्कार मतिमंद मुलींच्या बालगृह व कार्यशाळेतील विद्यार्थ्यांच्या हस्ते गणरायाची महाआरती करण्यात आली. दरम्यान याप्रसंगी श्री संस्कार मतिमंद बालगृह शाळेचे चेअरमन सुनील वाघ, मुख्याध्यापक पूनम सूर्यवंशी, मनीषा गुरव, अनादी सूर्यवंशी, अविनाश थोरात यांच्यासह हिंदू एकता गणेश मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.
गणेशोत्सव समितीच्या वतीने गेल्या अनेक वर्षापासून या धुळे शहरात धुळेचा राजा म्हणून प्रसिद्ध असलेल्या गणपती उत्सव अत्यंत उत्साहाने आणि धार्मिकतेने साजरा केला जातो. संस्थापक अध्यक्ष त्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय हरिभक्तपरायण हिरामणआप्पा गवळी यांच्या मार्गदर्शनातनं या ठिकाणी हा गणेश उत्सव साजरा होत असताना गेल्या पंधरा वर्षापासून या गणेश उत्सवास संस्कार मतिमंद मुलींच्या बालगृहातील अनाथ मतिमंद मुली या ठिकाणी दरवर्षी या गणेश उत्सवाच्या निमित्तानं भेट देत असतात. गेली पंधरा वर्ष या संस्थेतल्या प्रवेशित मुली या ठिकाणी श्री गणरायाच्या आशीर्वादासाठी आणि आरतीसाठी दरवर्षी आमंत्रित असतात आणि त्यांच्या हस्ते या ठिकाणी श्री गणेशाची दरवर्षी आरती होते आणि बाप्पाचा आशीर्वाद घेऊन आपलं आरोग्य चांगलं राहो, संस्था चांगली राहो, आपला स्टाफ चांगला राहो असा आशीर्वाद ते बाप्पांकडून घेत असतात. आणि आज दुग्ध शर्करा योग या निमित्तानं साक्री शहराच्या लाडक्या आमदार आणि धुळे शहराच्या माजी महापौर महापौर आमच्या मा ज्येष्ठ भगिनी आदरणीय मंजुळाताई गावित या ठिकाणी आज त्या निमित्त झालेला आहे. त्यांचाही या निमित्तानं या सर्व अनाथ मुलींना आशीर्वाद लाभलेला आहे.